तर आता आम्ही निघालोय जळगावमधून, म्हणजे घरून. मम्मी पप्पा मला घ्यायला आले होते, सकाळी आले होते, पण शूट काढायला काय टाइम नाही भेटला, म्हणून मी आता काढते. तर मला घ्यायला आले होते, अचानकच चाललोय आता आम्ही. तर ते ट्रेनने आले, आता आम्ही बसने जाणार, कारण ट्रेनने खूप गर्दी राहते.
हा,
आधी आम्ही तिकीट नव्हतं काढलं, त्याच्यामुळे मग ते लोकलने आले होते आणि आता आम्ही बसने जाणार आहे. तर निघणार आहे.
आणि भार्गव चल, भार्गवला यायचं, चल भार्गव चल, यायचं ना, चल चल आमच्या चल चल चल, बाय बाय कर, बाय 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 कर, बाय कर.
इथे भार्गव, चल चला बाय कर, बाय बाय.
आम्ही चाललो कोळपेवाडीला, चाललो कोळपेवाडीला.
चला
हा घेते मी, थांबा. चाललो आता आम्ही भार्गव, आम्ही चाललो हे ना भार्गव.
चला. रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता यायला, सव्वा अकरा वाजले होते, त्याच्यामुळं काय रात्री शूट केला नाही. आणि रस्त्याने पण आम्हाला बस बदलावं लागलं, त्याच्यामुळं मी काही शूट केलं नाही. अं, कारण आहे ना आम्हाला डायरेक्ट बस नव्हती भेटली आणि जी डायरेक्ट बस होती ना डायरेक्ट बस होती ना तर ती निघून गेली होती अं, आम्हाला थोडा उशीर झाल्यामुळं. मग आम्ही चालू बसने म्हणजे नाही का असं धुळ्यापर्यंत आलो. मग धुळे धुळ्याच्या नंतर अं, दुसरीकडून आलो, म्हणजे धुळे मार्गे आलो आम्ही. म- आणि आम्हाला नाशिक मार्गे पण गाड्या होत्या, पण त्या गाडीने नाही आलो, कारण तिकडून पण खूप दूर पडतं नाशिक मार्गे. आणि इकडून यायचं म्हटलं होती डायरेक्ट बस मनमाडपर्यंत, पण ती आमच्याकडून चुकू चुकली, त्याच्यामुळे मग आम्ही धुळ्यापर्यंत येऊन दुसऱ्या बसने आलो, सोलापूर बसने आलो होतो. त्याच्यामुळे मग रात्री खूपच उशीर झाला आणि खूप कंटाळा पण आला होता शूट करायचा, मग काही शूट नाही केला. आणि आता भार्गवची आंघोळ वगैरे झाली आहे, माझी बाकी आहे अजून. आणि इथं ते खेळत, तर इकडं भार्गव खेळतोय, आम्ही इकडं पोर्च मध्ये बसलोय. है ना बाबू, है ना बाबू? हम्म. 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 कुठं बसलं? इथं बाहेर बसलो म्हणा, मी बाहेर बसलो. हा बसली मी. चला. माझी बबडी विला, माझी बबडी विलाची माझी छान छान पली, वीराची माझी छान छान पडी आहे ना. आणि हा माझ्या छोटासा परा इला माझ्या. तर आहे ना भार्गवला पण झोपी आली आहे आणि वीराला झोपी लावते मी. वीरा झोपली की मग मी भार्गवला झोपी लावणार आहे ना बाबू. मग यांना आहे ना बाकीचे काम आवरायचे. मग म्हंटल मी बाळांना झोपी लावते, तुम्ही आवरून घ्या. तर ते आवरताय आता काम वगैरे, कारण आता पूजा पण खूप जवळ आलेली, त्याच्यामुळं मग पटपट आवरायचंय. काही व- वरचा पसारा खालचा पसारा राहिलाय, ते आवरायचं काम चालू आहे. है ना? बोल तू, बोल, तुला बोलता येतं ना, बोल.
एक गाई गोठ्यात, बाळांना दूध द्या वाटीत. वीरा दीदी झोपली का रे आपली? हं? दीदी बोल, दीदी दीदी. भार्गव भार्गव तर लय खुश आहे इथे येऊन, त्याला इतकं भारी वाटतंय ना, मस्त खेळतो इथं मोकळं मोकळं येतं, भारी वाटते भारी वाटते म्हणा मला. भार्गव भार्गव भार्गवा ए बालगवा. गाई गाई गाई. काय करतो बाबू तू? का करतो तू? का करतो? हम्म खेळतो? वीरा दीदीचं आहे का ते? आपल्या वीरा दीदीचं आहे. हम्म ए हिरो बाळा, हाय कर हाय. हम्म भार्गव लय गप्पा मारतो पण नाही ना, कॅमेरा सुरू केला लय शांत बसून घेतो. ए भार्गव बाबू, अय पिल्लू, ए पिल्लू, अच्छा माझे पिल्लू बाळ. त्याला कॅमेरा दिसला का अंगातच येतो. आमचे केस लय मोठे मोठे झाले आता, आम्ही कट करणार म्हणा बड्डे झाल्यावर छान छान कट, मस्त कट करायचा आहे ना बाबू. बड्डे झाला का मग करू. हा धर, दीदीला झोका देतो म्हणा मी. दीदी झोपते आमची, मी झोका देतो. द्या जुजू द्या, जुजू द्या दीदीला, जुजू द्या. ओ ओ असं हा द्या द्या जुजू द्या, द्या दीदीला. हा अशी जुजू मी देऊ, मी देऊ. हा दे दे, मी देते. मी बसू, तू दे मग, तू जुजू दे दीदीला. जू जू ग जुजू ग जुजू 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 ग द्या जू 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 जू. ओ हम्म. हा बघा अच्छा माझ्या गड गड पिल्लू आहे का? हा माझ्या गड गड. आपण दीदीला झोपी लावू मग वरती जाऊ आपण. हा चल, आम्हाला पण जुजू आली आता आहे ना बाळा? जुजू आली तुला? आली का? हा आली आली. चला चला आपल्याला जायचं, चला बाय बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर.